सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी एज्युमेट अकॅडमी यांच्यातर्फे घेण्यात येणारी भारत टॅलेंट सर्च परीक्षा म्हणजेच बी टी एस या परीक्षेविषयी माहिती पाहणार आहोत. तर ही निकोप स्पर्धा निर्माण करणारी, सर्वांगीण विकास साधणारी, विजेत्यांना शास्त्रज्ञ, लेखक, कवी याचबरोबर संसद भवन, विधान भवन, इस्रो, राष्ट्रपती भवन इत्यादी ठिकाणी भेट घडविणारी, एन ई पी दोन हजार वीस व एन सी एफ दोन हजार तेवीसनुसार होणारी महाराष्ट्रातील एकमेव परीक्षा आहे. या ठिकाणी अभ्यासक्रमाची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. तर या परीक्षेसाठी मिळणारे बक्षीस काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी जर या परीक्षेमध्ये जर आपला राज्यस्तरीय मध्ये जर नंबर आला तर यामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व शास्त्रज्ञ, लेखक, कवी, संसद भवन, विधान भवन, इस्रो, राष्ट्रपती भवन इत्यादी संस्थांना भेटीची संधी, म्हणजे ज्यांचा राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत नंबर असेल अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी एका भेटीची तुम्हाला संधी भेटणार आहे. तसेच जिल्हास्तरीयमध्ये जर तुमचा नंबर आला तर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तर केंद्र स्तरावर जर नंबर आला तर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह मिळणार आहे. तसेच प्रत्येक गुणवत्ताधारक विद्यार्थ्याला सहभागी प्रशस्तीपत्रक मिळणार आहे. पहा, यामध्ये सर्वात मोठा फायदा हा राज्यस्तरीय परीक्षेमध्ये ज्यांचा प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक येईल अशा विद्यार्थ्यांना होणार आहे. यावर्षी या परीक्षेने इस्रो हे ठिकाण निवडलेले आहे आणि यामध्ये राज्यस्तरामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो या ठिकाणी पाठवणार आहेत. तर या ही परीक्षा कोणकोणत्या माध्यमात होते हेही या ठिकाणी दिलेले आहे. पहा, या ठिकाणी परीक्षेचे माध्यम मराठी ही पहिली ते आठवीसाठी आहे, तर इंग्रजी माध्यमाची परीक्षा ही पहिली ते पाचवीसाठी आहे. तसेच जे नोंदणी शुल्क आहे त्या नोंदणी शुल्कामध्येच मार्गदर्शक पुस्तक सुद्धा मिळते. म्हणजे या परीक्षेसाठी मार्गदर्शक पुस्तक आहे ते नोंदणी शुल्कामध्येच मिळते. तर चला, या परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने आहे व नोंदणी शुल्क किती आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा, या ठिकाणी ही जी परीक्षा आहे इयत्ता पहिली व दुसरीसाठी जी परीक्षा होणार आहे त्यासाठी पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत आणि गुण एकशे पन्नास असणार आहे. यासाठी वेळ आहे दीड तास आणि याचे नोंदणी शुल्क आहे तीनशे पन्नास. या नोंदणी शुल्कामध्ये आपणास एक पुस्तकही भेटणार आहे. तर याचे जे पंच्याहत्तर प्रश्न आहेत ते भाषा, गणित, परिसराभ्यास व तार्किक विचार यावर आहेत. हा याचा विषय आहे. आपण यामध्ये जर पाहिलं तर इंग्रजी, हा विषय नसून या ठिकाणी परिसर अभ्यास म्हणजेच विज्ञान हा विषय आहे. तर तिसरी व चौथीसाठी जर पाहिलं तर भाषा, गणित, परिसर अभ्यास व तार्किक विचार यासाठी प्रश्न पंच्याहत्तर आहेत, गुण एकशे पन्नास आहेत. यासाठी वेळ एक तास तीस मिनिटे आहे आणि याचं नोंदणी शुल्क आहे तीनशे पन्नास. हे तिसरी व चौथीसाठी आहे. तर पाचवीसाठी काय बदल करण्यात आलेला आहे? या ठिकाणी भाषा, गणित, परिसर अभ्यास व तार्किक विचार हे विषय घेतलेले आहेत. यासाठी पंच्याहत्तर गुण आहे, पंच्याहत्तर प्रश्न आहेत, तर गुण हे एकशे पन्नास आहेत आणि पाचवीसाठी सुद्धा वेळ एक तास तीस मिनिटे आहे आणि याचे नोंदणी शुल्क आहे चारशे रुपये. या नोंदणी शुल्कामध्येच आपणास एक पुस्तकही भेटणार आहे. तर सहावीसाठी भाषा, गणित, विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र व तार्किक विचार यासाठी प्रश्नसंख्या पंच्याहत्तर आहे, तर गुण याचेही एकशे पन्नास आहेत. वेळ एक तास तीस मिनिटे आणि याची नोंदणी शुल्क आहे चारशे रुपये. तर सातवी व आठवीसाठी जर पाहिलं तर भाषा, गणित, विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र व तार्किक विचार यासाठी प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असून गुण हे एकशे पन्नास आहेत. तर यासाठी वेळ दीड तास आहे आणि याचे नोंदणी शुल्क चारशे पन्नास रुपये आहे. आपण जर पाहिलं तर सर्व एकच पेपर असून यासाठी पंच्याहत्तर प्रश्न आहेत, तर दीडशे गुणांची चाचणी आहे. सर्वांसाठी दीड तास वेळ आहे. तर याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा? तर याचा फॉर्म आपल्या तालुक्यातील जे समन्वयक आहेत त्यांच्याकडे आपण भरावा. त्याच पद्धतीने गोवर्धन शिंदे हे आमचे मित्रच आहेत, हेही यांच्याशी संपर्क साधून आपण फॉर्म भरू शकता. तर या हा फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे? तर याची अंतिम मुदत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर परीक्षा दिनांक आत्ताच दिलेली आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आपली परीक्षा होणार आहे. आणि यामध्ये जर काही तांत्रिक अडचण आली तर परीक्षा काही कारणास्तव पुढे किंवा ही तारीख सुद्धा बदलू शकते असे सांगण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपणास काही चौकशी करायची असेल तर फोन नंबरही दिलेला आहे. फोन नंबर सत्त्याण्णव सत्तर शेहेचाळीस सत्तर सत्तर हा फोन नंबर आहे. तर याचा फॉर्म कशा पद्धतीचा आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. या परीक्षेचा जर फॉर्म पाहायचा गेलं तर आपण या ठिकाणी पाहू शकता, एज्युमेट अकॅडमी आयोजित भारत टॅलेंट सर्च म्हणजेच बी टी एस ही परीक्षा आहे. आणि या ठिकाणी प्रवेश अर्ज जर पाहिला तर येथे नोंदणी क्रमांक दिला जातो. त्याच पद्धतीने विद्यार्थ्याचे नाव मराठी व इंग्रजीमध्ये भरायचे आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी शाळेचे नाव सुद्धा आपण लिहायचे आहे. तर तालुका व जिल्हा, त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख आणि इयत्ता. त्याच पद्धतीने जर आपण फॉर्मच्या खालच्या बाजूला पाहिले तर पालकाचे नाव, मोबाईल नंबर, तसेच मार्गदर्शकाचे नाव म्हणजे शिक्षकाचे असेल किंवा एखाद्या क्लासेसमधून जर फॉर्म भरला जात असेल तर क्लासेसचे नाव असेल, जे कोण मार्गदर्शक असतील त्यांचे नाव व त्यांचा फोन नंबर.
तर खालच्या बाजूला आहे समन्वयक स्वाक्षरी. तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरत आहात त्या त्या समन्वयकांचे या ठिकाणी नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर आणि या ठिकाणी विद्यार्थ्याची स्वाक्षरी, या एवढाच फॉर्म आहे. आणि यात एक इथे जे आहे ते पालकाची सही आहे. जे कोण पालक हे फॉर्म भरत असतील अशा पालकांची या ठिकाणी सही आहे. हा फॉर्म कुठलेही क्लासेस किंवा वैयक्तिक तुम्ही स्वतः जाऊनही हा फॉर्म भरू शकता. तर पहा, यामध्ये जर पाहिलं तर खालच्या बाजूला जी पोच आहे ही पोच घेऊन व्यवस्थित ठेवायची आहे, ज्या जेणेकरून आपणास नोंदणी क्रमांक तसेच या ठिकाणी पाहिलं तर अर्ज स्वीकारण्याची सही म्हणजे समन्वयकांची नाव आणि सही असणार आहे आणि मोबाईल नंबर सुद्धा असणार आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर येथे दिलेल्या मोबाईल नंबरवर म्हणजेच समन्वयकांच्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधू शकता. तसेच विद्यार्थ्याचे नावही या ठिकाणी असणार आहे आणि ही पोच आपणास व्यवस्थित जपून ठेवायची आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.